आज सकाळी आठच्या सुमारास देवारे निगडी फाटा दरम्यान एका उघड वळणावरती समोरून येणाऱ्या तीन इनोव्हा कारला वाचवण्याच्या प्रयत्नात चालकाचं बसवरील नियंत्रण सुटून एस टी बस रस्त्यालगतच्या नाल्यात पलटले. सकाळच्या सुमारची बस असल्याने या बसमध्ये मंडणगडमध्ये कॉलेजला येणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या अधिक होती. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी काहींना किरकोळ दुखापत झाली असून सर्व जखमींना उपचारासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र देव्हारे येथे स्थानिकांच्या मदतीनं नेण्यात आलंय. अपघाताची माहिती मिळताच मंडणगड तालुका शिवसेना तालुका प्रमुख संतोष गोळे, उपतालुका प्रमुख रघुनाथ पोस्टुरे, युवासेना उपजिल्हाधिकारी गणेश बिल्लार, अतिश तांबे, उमेश घामरुम आदी या लोकांनी घटनास्थळी जाऊन मदत कार्यात हातभार लावला. यावेळी घटनास्थळी सहाय्यक पोलीस निरीक्षक आळे, पोलीस हवालदार शेख, पोलीस चालक शिंदे तसेच एस टी महामंडळाचे कर्मचारी देखील हजर होते.